गौरवशाली क्षण. किन्नर समाजाच्या गुरुमाऊली जरीना नानी मिरजकर यांना लोकराजा राजर्षी शाहू महाराज माई माऊली पुरस्काराने सन्मानित. सामाजिक न्याय आणि समतेसाठी अपार योगदान दिल्याबद्दल किन्नर समाजाच्या प्रतिष्ठित नेत्यांपैकी गुरुमाऊली जरीना नानी मिरजकर यांना यंदाचा लोकराजा राजर्षी शाहू पुरस्कार मिळाला आहे. सामाजिक सुधारणेचा वसा पुढे नेत व तृतीय पंथीयांच्या हक्कासाठी त्यांनी दिलेले योगदान उल्लेखनीय ठरलं आहे. राजाराम महाराजांच्या समतेच्या विचारांचा आदर्श घेत किन्नर समाजाच्या आत्मसन्मानासाठी आणि मुख्य प्रवाहात सामावण्यासाठी मोठे कार्य केलं आहे. शिक्षण, आरोग्य, निवास, रोजगार या मूलभूत गरजांसाठी त्यांनी संघर्ष करत अनेक उपक्रम राबवले आहेत. पुरस्कार सोहळा 29 जुलै रोजी जयसिंगपूर येथे पार पडला असून यावेळी राज्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल गुरुमाऊली जरीना म्हणाल्या, हा सन्मान केवळ माझा नाही तर संपूर्ण किन्नर समाजाचा आहे. शाहू महाराजांचा विचार आमच्या कार्याला सदैव प्रेरणा देतो, असे गुरुवर्य जरीना नानी मिरजकर यांनी सांगितले. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे Hirkani News मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.